नमस्कार मैत्रिणींनो, मी सबिया saba creation या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे माझं किचनचं टूर. तर बघू शकता तुम्ही, छोट्याशा जागेमध्ये ना मी जास्तीत जास्त सामान ठेवलेलं आहे. आणि हे बघा, माझं स्वतःचं हा घरातलं किचन आहे, जिथे मी रेंटनं सध्या राहते तिथला हा व्हिडिओ आहे. आमचं दर 2-3 वर्षांनी ट्रान्सफर होतो, यामुळे ना आम्ही रेंटनेच राहतो. चला मग मैत्रिणींनो, व्हिडिओची सुरुवात करूया. तर बघा, किचनमध्ये जाता क्षणी ना आपल्याला सिलाई मशीन दिसते, कारण की हॉलमध्ये जागा जास्त नाही, यासाठी ना मी सिलाई मशीन माझी किचनमध्येच ठेवते, कारण की स्वयंपाक करता करता मला तिथेच कपडे शिवता यावं म्हणून. आणि इथेच बघा सोफासुद्धा आहे. तर आता सोफ्याची कहाणी वेगळीच आहे, ते तुम्हाला सांगतेच मी पुढे. तर इथे बघा फ्रीज आहे आणि फ्रीजच्या वर ना असे मी कंटेनर ठेवलेले आहेत आणि तिथे जी पेंटिंग लावलेली आहे ना ती पेंटिंगसुद्धा मी स्वतःच केलेली होती. असे जी कंटेनर आहेत ना मला खूप कामाला येतात. छोट्याशा जागेमध्ये ना खूप सारं सामान तिच्यात बसतो. तर तुम्ही बघू शकता ही कंटेनर ना मी मीशोवरूनच घेतलेली आहे, तिची लिंकसुद्धा तुमच्यासोबत मी शेअर करते. तर ह्यामध्ये ना 16 डबे आहेत आणि सगळे बघा मसाल्याचे डबे जे जे काही ठेवले ना ते सामानसुद्धा दिसतो, यामुळे ना मी असे कंटेनर जास्त यूज करते. तिच्यासोबत बघा काही प्लास्टिकचे डबेसुद्धा आहेत. किचनमध्ये ना प्लास्टिकचे डबे जेव्हा मी गावाकडे वगैरे जाते तर त्या डब्यामध्ये मला सामान घेऊन जाता येतो, म्हणून मी इथे ठेवलेले आहे. बघा प्लास्टिकचे डबेसुद्धा आहेत. मी छोटेसे छोटे कंटेनरसुद्धा सांभाळून ठेवते. तिच्या खाली बघा त्याच कप्प्यामध्ये ना सगळे स्टीलचे डबे आहेत. स्टीलचे डबे जास्त वापरायला हवे, कारण त्याच्यात ना जे काही सामान ठेवतो ना ते जास्त दिवससुद्धा टिकतो आणि चांगलंसुद्धा राहतं. असे बघा प्लास्टिकचे डबेसुद्धा मी ठेवते सांभाळून, कारण की आपल्याला बाहेर गेलं केलं तर तिच्यात काही घालून घेऊन जाता येतो. तर असे ना काही थोडेसे माझ्याकडे जर्मनचे सुद्धा डबे आहेत आणि तिच्या खाली सुद्धा बघा असे स्टीलचे मी मोठे डबे ठेवलेले आहेत. इथे बघू शकता तुम्ही सगळे डबे ना खालच्या सगळ्या डब्यामध्ये मी खायचं ठेवते, म्हणजे जेणेकरून की लेकरांना सुद्धा तिच्यातलं काही घेता यावं म्हणून. तर इथे बघा ही भांड्याचा रॅक आहे आणि रॅकवरती ना जे आपल्याला गरजेचं नाही किंवा कधीतरी लागणार आहे ते वस्तू मी वरती ठेवते. तिच्या खालच्या कप्प्यामध्ये तुम्ही बघू शकता मी काचेचं सामान ठेवलेलं आहे, कारण ती लेकराच्या हाताला येऊ नये म्हणून, नाहीतर लेकरं काचेचे वगैरे फोडून टाकतात कप वगैरे आपलं. मग लगेच बघा ग्लास असे प्लेट्स वगैरे मी ठेवलेले आहेत. आणि इथं ना आम्ही भाड्यानं राहतो, यासाठी बघा जास्त सामान मी आणलेलं नाही, जेवढं लागतंय तेवढंच आणले आणि जे एक्स्ट्राचं सामान आहे ना ते मी बांधून ठेवते, ती मी काढलेलं नाही, कारण की आपल्याला कधीतरी लागतो. मग वरती ठेवल्यानंतर ती धुळणं वगैरे पण सुद्धा खराब होतात. तर जेवढं लागतं तेवढेच असे सामान ठेवलेले आहेत. किचनमध्ये असे 2-3 पेंटिंग आहेत जे मी स्वतः काढलेले आहेत. तर बघा किचनच्या वरती जी खिडकी आहे ना खिडकीवरती सुद्धा मी असं सामान ठेवते जे आपल्याला दररोज स्वयंपाक करताना लागतो, चमचे वगैरे, चाकू, कात्री वगैरे. तिच्या खालीच बघा साखर आणि चायपत्तीचा डब्बासुद्धा वरतीच असतो आणि तेलची कॅन तसेच तूप पात्रसुद्धा मी असं खिडकीपाशीच ठेवते, कारण की आपल्याला स्वयंपाक करताना ना तिथल्या तिथं सगळं सामान घेता यावं म्हणून.
तर इथे बघा लगेच ना ही पेंटिंगसुद्धा दिसते. असं पेंटिंगचं ना खूप आवड आहे आणि वेळ भेटेल तेव्हा मी पेंटिंग काढत बसते. तांब्याचा हंडा आहे बघा, तांब्यामधलं ना पाणी पिणं खूप छान असतो, यासाठी ना मी असा हंडाच घेतलेला आहे जे त्या पाणीसुद्धा जास्त मारतो आणि सगळ्यालासुद्धा पुरतो. तर इथं बघा किचन ओट्यावरती ना छोटंसं माझ्याकडे खलबत्ता, मसाल्याचा डब्बा आणि मिक्सर ह्या साईडलाच ठेवलेलं आहे, कारण इथं बोर्ड आहे त्यामुळे मिक्सर तिथंच ठेवलं. आणि तिच्या बाजूलाच बघा मसाल्याचा डब्बा ठेवलेला आहे. आपल्याला स्वयंपाक करताना तिथल्या तिथं मसाले लागतात. गॅसची शेगडी आणि इथे तांब्याचा हंडा ठेवलेला आहे. तांब्याचा हंडा इथे ठेवला आहे कारण की तिथे ॲरो बसवलेला आहे, म्हणजे पाणी इकडून तिकडं करता यायची गरज नाही, तिथल्या तिथं आपल्याला लावून भरता येतो म्हणून. तर इथं ॲरो आणि इथं वॉश बेसिनसुद्धा आहे. आता काही तिच्यात भांडे वगैरे नाही, पण किचनवरती ना सगळेच ना असं मी ठेवते किचन. तुम्ही जर ह्याच्याहून जर चांगलं ठेवत असाल तर नक्की कमेंट करून मला सांगा. आता किचनमध्ये कपाटसुद्धा आहे माझ्या, कारण की आमच्या बेडरूममध्ये दुसरा कपाट आहे, त्यामुळे ना इथं एक छोटंसं कपाट ठेवलेलं आहे. जी माझ्याकडे सिलाईचे कपडे येतात ना त्या ह्या कपाटामध्येच मी ठेवते. तिच्यावरती सुद्धा बघा मी सामान ठेवलेलं आहे, जे लेकरांच्या हाताला येऊन त्यांचे औषध गोळ्या वगैरे हे सगळे ना असं मी वरती ठेवते. आमचे आणि लेकरांचे सगळ्यांचेच गोळ्या औषध मी वरती ठेवते, कारण ते लेकरांच्या हाताला आलं की ते लेकरं घेत्यात, फोडत्यात किंवा खराब तरी करतात, नाही तर मग पितील म्हणून. आणि तिच्याच बाजूला बघा मी इथे ट्रायपॉडसुद्धा ठेवलेला आहे. जेव्हा मला व्हिडिओ शूट करायचा असतो तेव्हाच मी ते खाली घेते. आता हा एक छोटासा कपाट आहे, ते मी इथंच किचनमध्ये ठेवलेला आहे. हिच्या साईडला लगेच ना मी धान्य ठेवते. आम्ही गावाकडून ना वर्षभराचं धान्य एकदाच आणते, मग तिला असं ठेवतात आम्ही स्टोअर करून, कारण परत गेलं तर आणायचं असं नाही, एकदाच आणून ठेवलं की म्हणजे वर्षभर आणायची आपल्याला गरज पडत नाही. सोफा हॉलमध्ये न ठेवताना असं किचनमध्ये ठेवण्याचं एक कारण आहे, कारण की जे हॉलमध्ये आहे ना फर्निचर करून दिलेलं आहे घरमालकाचं, यासाठी ना जे माझं सोफा होतं ते मी किचनमध्ये ठेवलेलं आहे, हॉलमध्ये जागा नाही म्हणून. आता जे एक्स्ट्राचे भांडे आहेत ना ते असं बघा किचनच्या खालच्या कप्प्यामध्ये ठेवलेले आहेत मी. तिथे पिठाचा डब्बा असे काही माझ्याकडे कढाई आहे, तर ती कढाई वगैरे ना तिथल्या तिथं घेता येतो, रॅकमध्ये ते बसत नव्हते, यासाठी इथं ठेवलेलं आहे. जे एक्स्ट्राचे भांडे होते ना असं मी बास्केटमध्ये घालून ठेवते, ते जे की मला कधीतरी लागतात असे. वरच्या कप्प्यामध्ये ना केकचा सुद्धा मी सामान ठेवलेला आहे, टर्न टेबल वगैरे. इथेच रवईसुद्धा ठेवलेली आहे. जेव्हा ताक करायचं, तूप करायचं असलं तर मी रवईने जास्त करते, कारण हे ना रवईनं केलेलं ना खूप चांगलंसुद्धा असतो आणि खूप टेस्टी लागतो. आता खूप सारे जणी ना मिक्सरमध्ये करतात, मग मिक्सरपेक्षा जास्त ना रवईने चांगली लागते ताक वगैरे, तर मी लोणीसुद्धा ना असं रवईनंच करते. तर असा आहे माझा हा छोटासा किचन. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासा जरी आवडत असेल तर या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करायला विसरू नका. किचन म्हणलं की महिलांच्या सगळ्यात आवडतं ठिकाण आणि सगळ्यात जास्त वेळ जाण्याचं ठिकाणसुद्धा इथेच असतो. तुम्ही किचनला कसं ठेवतात यावरून बघा बाई कशी आहे घरची हे सुद्धा जास्त जण ठरवतात. तर इथं बघा डोळ्याच्या समोर काही गोष्टी मी ठेवते, तर असे ना लेकरांच्या पाण्याची बॉटल वगैरे ना असं डोळ्यासमोरच ठेवते, म्हणजे बाहेर जाताना ना पटकन आपल्याला पाणी वगैरे घेता यावं म्हणून. किचन जर लहान असलं ना तर आपल्याला कुठेही काही ॲडजस्ट करावं लागतं. तर आता फ्रीजच्या वरती सुद्धा मी सामान ठेवलेलं आहे. खूप जणींना फक्त वरती एक आपल्याला कुंडी वगैरे फुलांची ठेवतात, पण मी ना तिच्यावर सुद्धा सामान ठेवते. तर फ्रीजमध्ये सुद्धा बघू शकता असं सामान ॲडजस्ट करावं लागतं, कारण फ्रीजसुद्धा माझ्याकडे लहानच आहे, तेवढं मोठं नाही. आणि इथून बघा, ही सिलाई मशीन आहे. माझं जास्त वेळ किचनमध्ये आणि ह्या सिलाई मशीन दोन्हीच कामामध्ये मला आवडतं आणि तिच्यातच माझं जास्त वेळ जातो. एवढी एक सोय झालेली आहे, म्हणजे किचनचं काम होतो आणि तिच्यासोबत माझे कपडेसुद्धा शिवणं होतो. तर असा आहे माझा हा छोटासा किचन. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.